चॅनलच्या सर्व दर्शकांना सप्रेम नमस्कार. तर आपण सध्या गणेशपूर येथे, गणेशपूर भंडारा या ठिकाणी, गणेशपूर येथे दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोज रविवारी सायंकाळी सात ते दहा पर्यंत पहा एका अतिशय सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. मनोरंजनातून प्रबोध प्रबोधन असा कार्यक्रम आहे. सप्तखंजेरी प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. सादर करते सप्तखंजेरी वादक आकाश टाले नागपूर आणि संचय यांचा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमाचं औचित्य आहे सार्वजनिक मंडई उत्सव मंडळ गणेशपूर. दुपारी एक वाजता दंडार कार्यक्रम आहे आणि त्यानंतर शाहीर रामकृष्ण खंगार, शाहीर राम म्हणजे जे सादर करणार आहे मुख्य शाहीर आहे ते त्यांचं नाव आहे रामकृष्ण खंगार, यांच्या संपूर्ण पार्टीसहित हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, सप्तखंजेरी प्रबोधनाचा कार्यक्रम सायंकाळी सात ते दहा पर्यंत. स्थळ आहे गणेश चौक, गणेशपूर भंडारा इथे. तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजेरी लावावी. भंडारा आणि परिसरातील सर्व गावातील जे जे येऊ शकतात, कारण या कार्यक्रमाची वेळ सुद्धा अगदी सर्वांच्या सोयीच्या संध्याकाळी सायंकाळी सात ते दहा पर्यंत आहे. तरी मी सर्व भाविकांना, सर्व रसिकांना माझं नम्र आवाहन आहे की या कार्यक्रमाला आपण हजेरी लावावी.